नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका. दरम्यान या मालिकेतील सर्वच कलाकार हे आज प्रेक्षकांच्या घराघरामध्ये लोकप्रिय आहेत. त्याचबरोबर अर्जुनच्या मित्राच्या भूमिकेत असलेल्या चैतन्यला देखील प्रेक्षकांचं प्रेम मिळत आहे. दरम्यान चैतन्य हा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून नुकताच त्याने त्याच्या जवळच्या मैत्रिणीबरोबरचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. या फोटोला त्याने बॉन्ड, एक चांगलं नातं हेच आमच्याकडे आहे असं कॅप्शन दिलं आहे. आणि चैतन्याचा हा मैत्रिणीसोबतचा फोटो पाहून तसेच त्याने त्या फोटोला दिलेलं कॅप्शन पाहून अनेकांना वाटलं की ही त्याची गर्लफ्रेंड म्हणजेच होणारी पत्नी आहे आणि त्याने प्रेमाची कबुली दिली आहे. त्यामुळे अनेक चाहत्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या तर काहींनी तुमची जोडी खूपच छान दिसते, हीच का आमची वहिनी असं म्हटलं आहे. त्याचमुळे त्याच्या चाहत्यांचा झालेला हा गैरसमज पाहून चैतन्यने अखेर खुलासा केला. चैतन्य म्हणाला की ही माझी गर्लफ्रेंड आहे की नाही हे विचारण्यासाठी मेसेज करू नका, हे प्री वेडिंग शूटही नाही आणि मी तेवढा भाग्यवानही नाही. मात्र तरी देखील त्याची ही पोस्ट पाहून अनेक चाहत्यांनी त्याला मेसेज केले. त्यामुळे चैतन्यला पुन्हा पोस्टवर कमेंट करत स्पष्टीकरण द्यावं लागलं. मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत की ही जागा खूपच छान होती, नक्की भेट द्या आणि प्लीज कॅप्शन वाचा, ती माझी गर्लफ्रेंड नाही, अशी कमेंट चैतन्यने त्याच्या पोस्टवर केली आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील चैतन्य आवडतो का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.